म्हणजे तुम्हाला आता काय भाव पडला असेल?
मला काय हजार रुपयामध्ये.
हजार रुपयामध्ये. एक नंबर माल आहे, पिलू मस्त आहे. काय किंमत सांगितलेली होती त्यांनी?
त्यांनी साडेसहा सांगितली, मी पाचला घेऊन टाकली.
मित्रांनो, दोन हजार सांगायची किंमत होती, दादांनी बाराशे ला खरेदी केलंय.
त्यांनी सांगताना तीन हजार रुपये जोडीचे.
जोडीचे केवढ्याला घेतले मग?
बावीसशे रुपये मध्ये.
बावीसशे ला जोडी म्हणजे अकराशे रुपये कान माल.
हो, अकराशे रुपये का.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, sakri बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी आलेली असते. मला व्हिडिओ शूट करायला खूप प्रॉब्लेम येत असतात, तरी सुद्धा मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो, कारण की एवढ्या गर्दीमध्ये व्हिडिओ शूट करणं पॉसिबल होत नाही. मित्रांनो, गर्दी बघा एकदा, पाय ठेवायला सुद्धा जागा राहत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्या sakri बाजार भरतोय आणि खूप रिझनेबल आणि योग्य किमतीला तुम्हाला इथे bokad मिळत असतात. दर शुक्रवारी हा बाजार असतो मित्रांनो, सकाळी सात वाजेपासून तर नऊ दहा वाजेपर्यंत हा बाजार चालत असतो आणि चांगल्या क्वालिटीचा माल sakri बाजारामध्ये स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला भेटत असतो. तर मित्रांनो, आजचा जो काही हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आजच्या मार्केटमध्ये नेमकी कोणत्या भावामध्ये bokad आले, सगळ्यात कमी, सगळ्यात हायेस्ट टोटल आपण दाखवणार आहोत. आणि आपला जो काही व्हिडिओ मित्रांनो, दर शुक्रवारी रात्री नऊ वाजता एडिट होऊन व्हिडिओ येत असतो. मित्रांनो, जे काही व्हिडिओ असतात सर्व फ्रेश असतात, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. माल खूप मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी bokad साडेचारने मागितले, हो आपण काय शोधा होतोय.
तीन हजार से जो
मैंने साढ़े तीन से पूछा.
ये क्या है?
चलने दो, कोई बात नहीं,
बोलो बोलो, कुछ नहीं वो.
मेरा हमेशा का काम है, रोज का काम है मेरा, आपका चलने दो सौदा.
तेलुगु तेलुगु.
साढ़े तीन से पूछा.
हाँ, तेलुगु चलने दो. कहाँ से आए हो आप?
हाँ, करीमनगर करीमनगर.
हाँ, इतने दूर से क्यों आए हो इधर?
बच्चे
हाँ, वही तो मेरा वीडियो देखे है, पीछे कमेंट किया था आपने, मुझे पता है. bokdawala bhau.
बोकर
हाँ, काय म्हणतायत?
ते मागितले आम्ही साडेतीन ने.
केवढ्याने काय म्हणतात दादा ते मग?
ते पाच हजार.
वो बहुत बोल रहा है,
पाच हजार म्हणताय.
तर मित्रांनो,
दूर दूर ज्यादा दूर बोल रहा.
चल
पाच हजारने म्हणतायत, साडेतीनने मागून घेतले.
हाँ,
पाऊस होता कुठं होत आहेत? तामिळ वरून दादा ते खरेदी करायला, तेलुगू वरून
तीन हजार से पैसा ये पाँच किलो है ना, पाँच किलो छह किलो बच्चे है ना, पाँच किलो रासे है, पाँच किलो छह किलो.
तीन हजारने मागतायत ते.
हाँ, वजन मापो ना.
चल ले चल ले, चार हजार से मार चल
नहीं नको नको, चार हजार से कौन लेते जी?
ले जी.
क्या जी ये कितने किलो है जी? छह किलो की चार हजार बोल रहा है. रोटी नहीं खा रहा तू,
तर माल सोडलेला नाही बघा, चार हजारने मागून घेतला तरी माल सोडलेला नाही. पिलो खूप चांगले आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी शोधा झाला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू.
रोटी नहीं खा रहा.
ए भाई चल.
बता बता चक्कू बता बता.
कैसे जी? हाँ.
चार हजार.
नको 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 नको. चार हजार वो.
नक्की बैठना.
तर चार हजारने मागून पण माल सोडत नाही दादा ते. पाहू आपण, माल सोडलेला नाही या ठिकाणी. पिलं खूप चांगले आहेत. पाहू आपण केवढ्यान शोधावतो शेवट. केवढ्यान मागितलं शेवट?
चार हजार.
चार हजारने नाही सोडलेले मित्रांनो, चार हजारने मागून घेतलेले, सोडलेले नाही आहेत. बरं दादा, तुम्ही कुठून आहेत? तुम्ही स्वतः तुम्ही पारोळ्याचे आहेत.
पारोळा पारोळा.
दादा ते कुठून आले?
आंध्रा.
आंध्रावरून आले.
हो.
बरं, एवढ्या लांब का आले ते माल घ्यायला?
माल घ्यायला आले.
माल साक्रीला का आले एवढ्या तेलंग तेलंगणावरून एवढ्या लांब का आले बॉस?
तेलंगाना
माल तिकडे नाही आहे, हा माल तिकडे.
इकडे माल चांगला येतो आपल्या भागामध्ये साक्रीला तेलंगणावरून.
हा, आपल्याकडे. हो.
तेलंगाना.
तेलंगाना से आए हो आप?
हाँ.
आपको हिंदी बोलना आता है?
हिंदी थोड़ा थोड़ा आता है.
थोड़ा थोड़ा आता है. उधर क्या फार्म है क्या आपका?
फार्म बीम नहीं, काटने को सब.
कटिंग केले जात आहे पुरा माल.
कटिंग के.
तर मित्रांनो, पूर्ण कटिंगला माल जातो. एवढ्या लांबून माल खरेदी करायला नाही. माल चांगला येतो sakri बाजारात म्हणून एवढ्या लांब येतात आणि ते तेलंगणावरून. आपलं कसं मित्रांनो, मी डायरेक्ट मराठीमध्ये विचारत असतो, पण दादा ना मराठी समजत नव्हतं, हिंदीमध्ये बोललो. माल खूप चांगला सिलेक्शन केला होता का, पिलू चांगले होते, दादाने दिलेले नाही. माल मस्त आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी पिलांचा शोधा चालू मित्रांनो, माल मस्त आहे.
पन्नास पन्नास वरती देखील. चल दे घे टोस, चल टोस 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 चल टोस.
तर या तिघांचा शोधा चालू आहे मित्रांनो, माल मस्त आहे.
अरे त्याला जाऊ दे, पोराच्या आडमध्ये नको दापू तू टोस. काय लावलं पोरगा का तुझ्या पुढे आहे का? चल घे. ले चल ले घे बेटा टोस. कातर
नाही नाही, फक्त बोला सगळं.
दे जाऊ दे ते घे.
फक्त आयडी मोराची.
आडी मोड.
तेच ना.
हा दे, बोललो मी.
बत्तीस
आडी मोड धर.
नाही रे, फक्त ते बोलणार मी तीन हजार चालत होते.
बत्तीस बत्तीस. अहो इथलं बी नाही का, फक्त एवढा मान ठेवा ना.
फक्त ते बोलणार पन्नास पन्नास. नाही रे, पैसे आमच्या करायचे ना. दे रे.
कसं पुरं लाग
तर तीन हजार मागत होते दादा, ते मध्ये पल्ले बोलले पन्नास पन्नास कर ठोस बोलले. हो, पण आपण शोधा कितीपर्यंत होतोय.
एकतीस आणि ना किती दिलं?
दादा ते एकतीसशे ची आडी होती, पण तीन हजार पन्नास ने चालू केलेलं आहे.
जा रे सागरेमध्ये जा रे.
तर दीडशे होत होते, दोनशे रुपये वरती देऊन दिलेले आहेत. म्हणजे नगा मागे त्यांनी वीस रुपये सोडून दिलेले आहेत.
जाऊ दे रे माझ्या भाऊ येणार तो आम्ही भाऊ रे. जाऊ दे काय येशो दोनच्या मध्ये का?
एकतीसशे सत्तर, एकतीसशे सत्तर ने माल सोडलेला आहे. माल खूप चांगला आहे बघा, पिलो खूप चांगले आहे. तर दादाला माल सोडलाय. अं, कुठून येतात तुम्ही?
सडा ना.
सडाण्याचे आहेत. बरं, काय कारण सांगत होते सुरुवातीला?
नऊ हजार.
तीन हजार.
आणि तीन हजारने खरेदी केलेली, एकतीसशे पन्नास साठ, तीन हजार पन्नास ने खरेदी केलेली आहे.
नाही, तीन हजार पन्नास नाही. हा.
तर मित्रांनो, तीन हजार पन्नास ने खरेदी केली. पाळायला माल चाललाय. पिलू खूप चांगलं घेतलं बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी तीन नगांचा शोधा चालू आहे. पिलं बघा, पिलं खूप चांगले आहेत, पाळायला माल चाललाय मित्रांनो. कुठून आहे तुम्ही? चोंडी जळगाव. तर मित्रांनो, चोंडी जळगावचे दान ते मनमाड जवळ येतात ते. पिलं खूप चांगले आणलेत बघा.
माल खरेदी करायला एवढ्या मनमाडवरून sakriला आलेले आहेत. एक नंबर माल मित्रांनो. काय काय नगाची किंमत सांगितली तुम्ही? दोन मिनिटं.
नगाच्या मागं पाच हजार.
पाच हजार रुपये कानाने सांगितले, दादांनी मागितलाय. काय कानाने मागितलाय?
तीन हजार.
साडेतीन हजार रुपये. का अपेक्षा दादा तुम्हाला शेवट?
आमची पाचची अपेक्षा.
पाचची अडी आहे बा. पण मग समजा तिघाच्या तिघा माल चाललाय त्यांचा, तर मग थोडंफार कमी जास्त मग तेच तर विचारतोय, शोधा करून देणार या हिशोबाने विचारतोय तुमचा की काय कानाने देणार शेवट?
हा मायनस होऊन जातो थोडं. शेवट जास्तीत जास्त पावणे पाच.
पावणे पाचची अडी. तुम्ही कितीपर्यंत घेऊ शकता?
शेवट शेवट साडेतीन.
शेवट शेवट साडेतीन म्हणताय मित्रांनो, पावणे पाच म्हणतायत ते लास्ट लास्ट साडेतीन साडेतीन हजार रुपयाने मागणी झालेली मित्रांनो. पिलो खूप चांगले आहेत, माल मस्त आहे हो पण तर या ठिकाणी सौदा झालेला नाही, दान ते निघून गेले मित्रांनो. एवढ्या मोठ्या मालाला दान ते कवळा माल म्हणत होते. ऍक्च्युली दुधावरचे बच्चे जर मी दाखवायला लागलो ना, फार एक एक दोन दोन दिवसाचे बच्चे येतात मित्रांनो मार्केटला. मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवून देईल पिल्लं लहान कसे असतात. चांगला माल आहे, चारा खाता माल आहे, चराईमधला माल आहे मित्रांनो. शेवट केवढ्याला सोडणार नगाल?
शेवट पाच पावणे पाच ने जातील.
पाच पावणे पाच नाही, थोडं फार इकडे तिकडे करून देणार शे दोनशे जर व्यवहार होत आला तर.
बरोबर.
तर मित्रांनो चांगला माल आणलाय, पिलं खूप चांगलं आहे आणि किंमत सुद्धा चांगली सांगितली बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो कळंबीच्या दादांनी मोठा माल खरेदी केलाय. पिलं बघा, पिलं खूप मोठे आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. एक बारा महिन्याचा पुढचा माल आहे, दाती वाटतात माल सगळे. सहा नग खरेदी केले या ठिकाणी, एक लॉट खरेदी केले दादां ते आणि दादां त्यांनी माल विकलेला आहे दादां त्यांनी. बरं, सुरुवातीला काय कानाची किंमत सांगितली होती तुम्ही?
का?
जेव्हा सुरुवातीला मार्केटमध्ये माल आणला, काय कानाने माल सांगितलेला होता?
किंमत काय सांगली मी यांची?
काय नगाने माल सांगितला?
दहा दहा हजार.
दहा हजार रुपये कानाने माल सांगितला होता. काय कानाने घेतलाय?
आठ हजार रुपये खरेदी केली.
आठ हजार रुपयाने खरेदी. तर मित्रांनो दहा हजार रुपयाने माल सांगितलेला होता, आठ हजारने टोटल खरेदी केली. पिलं बघा, पिलं खूप छान आहे, माल मस्त घेतला आणि या ठिकाणी पळायला माल चालला मित्रांनो टोटल. थांबा दोन मिनिटं. तर हिरव्या रंगाची मार्किंग केली, टोटल लोडिंग झाली मित्रांनो, गाडी पूर्णपणे पॅक झाली. पिकअप आहेत दादांनी, तो व्यापारी आहेत ना तुम्ही? कुठून येता तुम्ही?
औरंगाबाद.
औरंगाबादवरून एवढ्या लांब आलेत माल घ्यायला. किती माल घेतलाय टोटल आज?
दीडशे मारले.
दीडशे न घेतलेला. सकाळी किती वाजता आले होते इथे?
सहा वाजता.
सहा वाजता. औरंगाबादवरून किती वाजता निघाले होते तुम्ही? रात्री बारा वाजता रात्री का?
बारा वाजता.
बरं, एवढ्या लांब तुम्ही माल खरेदी करायला येतात, मालाची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला sakri बाजारामध्ये?
नंबर वन क्वालिटी.
माल चांगला येतो आणि इतर बाजारांपेक्षा माल स्वस्त मिळतो या ठिकाणी, बरोबर आहे.
हा सर.
तुम्ही कमीत कमी कितीची खरेदी केलेली
आम्ही केलेली आहे सात आठ लाखची.
आहे? सात आठ लाखची पूर्ण गाडी पॅक झालेली आहे. तसं नाही विचारत तुम्ही, कमीत कमी किती नगापासून सुरुवात केली? म्हणजे पंधराशे रुपये नग, दोन हजार रुपये नग, तीन हजार रुपये नग, कमीत कमी केवढ्याला घेतलाय नग तुम्ही?
साडेचार.
साडेचार पासून पुढे नग घेतलाय. हायेस्ट केवढ्याला घेतलाय?
साडेपाच हजार.
साडेपाच सहा हजार रुपये. पूर्ण माल कटिंगला चाललाय हा आता टोटल. बरं, मालची क्वालिटी आजारी वगैरे बोकड काय एवढी येत नाही या मार्केटमध्ये, तर माल चांगला येतो मार्केटचा.
नाही. चांगला माल.
तर मित्रांनो बघा, दादांनी टोटल माल खरेदी केलाय, गाडी लोड होऊन चालली मित्रांनो. मी अजून शूटिंग करत करत आलो या टोकाला, पहिलं गाडी फुल पॅक झाली होती, तर म्हटलं एक दादांचा इंटरव्ह्यू, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये माल खरेदी केला आणि माल मस्त वगैरे. तर मित्रांनो sakri मार्केटचा धाका आहे हा शेवटचा टोक आहे. व्यापाऱ्यांच्या गाड्या बघा तुम्ही एकदा.
जे बाहेरून व्यापारी आले असतात, नाशिक, मुंबई, टोटल या ठिकाणी गाड्या उभ्या राहतात. मार्केटमध्ये आधी त्यांच्या गाड्या उभ्या राहतात. माल खरेदी होतो, गाडीजवळ माल बांधला जातो, मार्किंग होते आणि इथून पूर्णपणे माल निघत असतो. मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारचं मार्केट आहे. एक नंबर माल खरेदी होतो या ठिकाणी. गाड्या बघा किती गाड्या उतरल्या त्या ठिकाणी. सहा नगांचा शोधा चालू आहे. तेहतीसशे मागितले आहेत दादांनी. पिलं खूप चांगले आहेत, माल मस्त आहे. पस्तीसशे सांगितलेले आहेत. हो, आपण शोधा कुठं दादा ते घेणार आहेत.
बोल ना.
बोल. साडेचारशे त्यासाठी.
एक काम कर, बरं जाऊ दे, बारा भानगडे साडेतीनशे लावतो का?
नाही हो.
लावतो.
नाही हो.
एक मत.
तर मित्रांनो, साडेचारने साडेचारने सांगतायत, साडेतीनने मागून घेतलेले आहेत. पिलं चांगले आहेत मित्रांनो, माल मस्त आहे. सहा नग आहेत दादांचे.
माल बघला का त्यांना म्हणा कसा आहे?
माल खूप चांगला आहे, मुठीबंद माल आहे.
कच्चा माल आहे. मग
चराईमधले टोटल माल आहे मित्रांनो. काय अपेक्षा आहे शेवट?
शेवटची आमची सव्वा चारची अपेक्षा आहे, एवढं आलो.
टोटल माल खरेदी झाला तर आणि सिंगल घेतला तर मग ते वाढून जातील.
हा, वाढून जात.
तर मित्रांनो बघा, चांगली किंमत सांगून दिली. टोटल माल खरेदी झाला तर सव्वा चारने सोडून देणार आहेत. पिलं खूप चांगले आहेत, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, कोकरा आणले दादांनी, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहे त्या ठिकाणी.
चौदा बच्चे.
शोधा चालू आहे, चौदा पिलं आहेत.
पाच हजार नाही बाबा, हे द्यायचं सांग ना.
हा, फिर द्यायचे तुम तुम्हाला को घ्यायचे का तुम्हाला?
हा मग
हा, दोन दोन तीनशे कमी, दोन तीनशे कमी तुम्ही मागा.
हा अडीच
हा, आणि दोनशे नाही बाबा.
तीन हजाराचे मग कसे द्यायचे?
नाही हो बाबा,
साडेतीनशे.
सा- साडेचारशे जाऊन घ्या.
आणि माल मालच मोल करणार लय बारकट
काय काय बोल.
द्यायचे साडेतीनशे द्यायचे.
नाही. हा बाबा, कैसे घेतो?
केवढ्याला मागितले?
ते लय बारकी रे, लय बारीक नको.
हा,
केवढ्याला मागितले शेवट तुम्ही?
साडेतीन ना.
साडेतीन ने. तू केवढ्याला सांगितलं शेवट?
मी मी साडेचार नाही सांगायला होता, फक्त चार हजार दे द्यायचे.
हा,
कोकरा किती?
तर मित्रांनो बघा, दादा खूप उतरून आलाय. चार हजार म्हणतोय, साडेतीन ने मागणी झाली आहे. आपण शोधा कुठपर्यंत होतोय. माल खूप चांगला आहे मित्रांनो.
नाही ना, को कोकणे ना बाबा, हे
नाही नाही आठ नाही, बकरा पूर्ण किती तुझे?
चौदा आहे, चौदा ना
चौदा नग आहेत.
चौदा एवढी मग नाही.
मग किती पाहिजे तुम्हाला?
किती पाहिजे तुम्हाला?
आम्हाला सात एक पाहिजे.
हा, तो सात बी निघाला, काढून घेतो ना.
हा, मग काढून देतील ना सात. तर मित्रांनो, पिलं खूप चांगले आहेत, माल मस्त आहे. हो, आपण शोधा कुठपर्यंत होतो या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, माल खूप चांगला आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. दादा ते दगड टाकून निघून गेलेले आहेत. सात नग मी माझ्या हाताने काढून द्यायला तयार होतो त्यांना. मला काही रुपयाचं या ठिकाणी अपेक्षा नाही राहत, पण कसं आहे, मागून निघून जाणं चुकीचं आहे मित्रांनो. शेवट काय बोलला होता त्यांना?
चार हजार बोलेल दादा फक्त.
कमी जास्त करून सोडून दिला असता माल थोडा.
हा.
मित्रांनो बघा, माल खाली करून निघायचा अपेक्षा, चार हजार बोलला होता. काय काय खूप जास्त किंमत नाही मित्रांनो, एक नंबर माल आहे. किंमत सुद्धा चांगली सांगितली होती आणि माल निवारला असता तर सोडून दिला असता. असा जर तुम्हाला शोधा करायचा नाही राहिला तर त्या ठिकाणी विचारायची सुद्धा नाही मित्रांनो किंमत. असं दगड टाकून निघून जायचं. आणि पिलं खूप चांगले आणलेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी.
तर मित्रांनो या ठिकाणी तीन हे आहेत बघा, मेंढे आहेत, नर मेंढे आहेत, त्यांचा सुद्धा चालू आहे. माल मस्त आहे. काय किंमत सांगितलेलं होता नगाची?
काय तीन हजार चारशे रुपये
तीन हजार रुपये, चारशे, तीन हजार
म्हणजे साडेतीन हजार रुपये सांगितले.
साडेतीन हजार रुपये नगाची सांगताय. तुम्ही काय नगान मागितलं दादा?
बत्तीसशे.
बत्तीस रुपये नगाने, म्हणजे जवळ आहे बघा, काय अडचण नाही. मित्रांनो बघा साडेतीन सांगायचे, बत्तीसशे ने मागून घेतलेले. तुम्हाला तिघ नग घ्यायचे, तिघ तिघाच्या तिघ नगांचा सुद्धा चालू आहे.
हो, तिघं नक्की घ्यायचे.
काय अपेक्षा शेवट मग?
तेहतीसशे सांगून दिले घेऊन
जास्त लांब नाहीये, करून घ्या आता.
नाही होऊन गेलं.
त्यांनी का असं नाही मागितलं की ते तीन हजार आणि ते अडीच हजार, डायरेक्ट सांगून टाकलेले, परवडेल तुला.
नाही सांगून टाकलं, तेहतीसशे सांगून टाकलं मी परत घेऊन.
नंतर पस्तावे करशील ऐक. तेहतीसशेची जडी. तर मित्रांनो तीन नग बत्तीसशे ने मागितले, तेहतीसशेची आणि शंभर रुपये वरती मागतायत दादा. ते चांगला मागून घेतला मित्रांनो, खूप छान माल आहे. शेवट काय अपेक्षा आहे तुमची मग? तेहतीसशे लावतायत ते आता, नाही परवडणार तेहतीसशे मध्ये.
बत्तीसशे.
बत्तीसशे होती इच्छा तुमची बुवा, तिघाच्या तिघ उचलला असता.
ठीक आहे ठीक आहे.
तर मित्रांनो बघा बत्तीसशे ने अपेक्षा होती.
पाळाला घेऊन राहिलो त्यामुळे तेहतीसशे सांगितले, नाही तर व्यापाऱ्याला साडेतीनच्या खाली नाही दिला.
ते तर आहे बा, पाहायला माल चाललाय म्हणून सांगतायत आणि ते करून घेऊ आपण. मग शंभरच एक्स्ट्रा लावतोय ना तुझे, दोनशे ने मागताय, तू तीनशे ने मागतोय. तर मित्रांनो शंभर रुपये नगा मागे जास्त सांगतायत दादा ते, आणि शंभर रुपये नगा मागे कमी मागतायत, म्हणजे तीनशेची आडी आहे त्यांना.
ते बी पाळायला घेऊन राहिले त्यामुळे
मध्ये करून घ्या ना मग दोघं जण, काय एवढं हा तेव्हा तुझाही फायदा आहे, त्यांचाही फायदा आहे.
शेवट सांगून दिलं, फायनल फायनल सांगून दिले, फायनल सांगून दिलं. पाळायला घेऊन राहिले त्यामुळे देऊ राहिले.
पाहायलाच जातोय माल, मला का रुपयाचा त्याच्यात फायदा नाही, तोटा बी नाहीये. दीडशे दीडशे रुपये करून घ्या तुम्ही दोघं. तीनशे अडी आहे, ते दीडशे वाढून देतील, तू दीडशे उतरून जाय ना हो.
नाही नाही
एवढा शेवटचं करून घ्या आता, एवढं एवढा लावणी धरावं लागत दादा.
नाही नाही फायनल सांगून दिलं मी. ते काही एकदम का दाखल एकदम दूधवर ना माल मग
नाही नाही पिलू चांगले आहेत, पिलांना नाव ते पण ठेवत नाही, मी पण ठेवत नाही. पिला चांगलेच आहे तुझे म्हणून थांबले ते दादा इथे. काय वाटतं?
नाही
तर मित्रांनो तीनशे रुपये मागतोय तो वरती, मी दीडशे मध्ये तोडून तोडण्याचा प्रयत्न केलाय. पाहू आपण स्वतः झाला तर शंभर टक्के स्वतः दाखवू. तर मित्रांनो माल सोडलेले नाही दादांनी, दीडशे रुपयावरून फॉल्ट होता. कितीची अपेक्षा आहे शेवट लास्ट? बत्तीसशेचीच अपेक्षा आहे तुला.
बस तेहतीसशे.
बत तेहतीसशे रुपये नगाने झाले, तर तेहतीसशेचीच अपेक्षा आहे बघा. पिलं चांगले आहेत मित्रांनो, माल मस्त आहे.
बाबा इनका भी जोड़ लो, ये व्यापारी हमारे.
टोटल टोटल लेंगे, टोटल व्यापार लेंगे. तर मित्रांनो माल सिलेक्शन चालू आहे. पिलं बघा, पिलं खूप चांगले आहेत. माल कसा सिलेक्शन करता आपण हे दाखवणार आहोत. काय किंमत सांगितली जोडीची?
दहा हजार.
दहा हजार रुपये जोडी. केवढ्याला मागितली जोडी?
सातला.
सात हजार. का अपेक्षा तुम्हाला?
नऊ.
नऊ हजारची अपेक्षा आहे, सातला मागणी झाली. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. लाईव्ह शोधा दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. नमस्कार दादा.
हे भाऊ तुला साडेसातला, साडेसातला तुला तुला पाच पाच पावणे आठला. आजचं ते इंटरव्ह्यू चालू आपला, लावू दे आठला.
आठ हजार, आठ हजार.
आठला आपला इंटरव्ह्यू चालू आहे, लावू दे. ते तर ते मादी रे भाऊ.
टाका घेतला काय?
नर घ्यायची आपल्याला मादी असती.
हा?
ते मादी असती नर घ्यायची.
तुला घे ना अजून घे ते माझे ना मोदी ना.
तर मित्रांनो चांगले मागून घेतले, दादांनी माल सोडले नाही.
ते देतो नर चारला, मादी नाही घ्यायची.
नाही भाऊ.
जोडीन जोडी लावायचं म्हणताय मित्रांनो, माल सोडले नाही, पिलं चांगले आहेत. काय अपेक्षा आहे शेवट मग?
साडे नऊ.
केवढ्याला मागितलं त्यांनी?
साडेआठ ला.
साडेआठ हजारला. मित्रांनो हजार रुपयाचा फॉल्ट होता आणि माल सोडला आणि पिलं चांगलेच बघा. आठ आणि नऊ असं गॅप आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये पिलं आणलेत मित्रांनो, तीन नग त्या ठिकाणी. पिलं बघा, पिलं खूप छान आहे. शोधा चालू आहे यांचा, हो आपण कितीपर्यंत म्हणतायत ते. बाबां ते दाव लावतायत, दादा ते विकणार आहेत. काय किंमत सांगितली?
हा,
काय किंमत सांगितली नगाची?
नंगाची पाच हजार रुपये सांगितली, पण फक्त पंचवीसशे रुपये प्रमाण मागतात.
तर पाच हजार रुपये कान सांगून दिलेला दादांनी, पंचवीसशेची मागणी झाली होती. तुम्ही केवढ्यापर्यंत मागितलं दादा? तुम्ही अजून मागितलेलं नाही, केवढ्यापर्यंत चालतील तुम्हाला?
बरं, मी मी काय दादा.
बरं, तर मित्रांनो दादा त्यांनी मागितलेलं नाही, मागणाऱ्याने पंचवीसशे रुपये कानाने मागितले, पाच हजार रुपये नगाची सांगायचे. काय अपेक्षा आहे तुमची? शेवट केवढ्यापर्यंत जायला पाहिजे मग?
चार साडेचार पाव.
तेव्हा परवडणार आहे तुम्हाला बुवा, चार साडेचारने गेला तर. चराईमधला माल आहे टोटल ना.
आमचा बी कष्टही ना हो तेवढं.
कष्ट आहे ना, ते तर आहे, कष्टालाच किंमत भेटली पाहिजे.
हा, आम्ही वानावनात पडतो, आम्ही डायरेक्ट जिथं तिथं आम्हाला दगडासहित पडावं लागत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर नाही तुमचं खरं आहे.
हा, आमचं काय खोटं आहे का? हा हा, आम्हाला दगडासहित झोपावं लागत.
बरं हा
आम्हाला मसन खाईमध्ये सगळं झोपावं लागत. तिथे मेंढ्या बसले तिथे मसन खाईमध्ये बी जावं लागत.
बरोबर, म्हणजे जिथं माल जाईल तिथं तुम्हाला त्याच्या मागे जावं लागतं.
हा, मग जिथं जनावर आहे तिथं जावं लागत. आमचं काय एक ठिकाण नाही ना. आज आम्ही नाशिकला आहे, आज लगेच सकाळ पुढे.
दुसऱ्या गावाला आहे बुवा, हा म्हणजे परिवार एका ठिकाणी नाहीच आहे बुवा.
हा, नाही.
तर मित्रांनो दान ते म्हणतात की मेहनतीचा पैसा आहे, त्यांना तेवढा भेटला गेला पाहिजे. पिलं खूप चांगले आहेत बघा मित्रांनो, मेनपाळ आहेत दादा ते, चांगल्या क्वालिटीचा माल या ठिकाणी आणलाय, माल मस्त आहे. तर मित्रांनो सटाण्याचे दान ते आलेले आहेत, माल सिलेक्शन चालू आहे मित्रांनो. मेंढ्या खरेदी करतात, बंदिस्तामध्ये पालन करतात तुम्ही मेंढ्यांचं.
हो,
तर मेंढी पालन आहे दादांचं, बंदिस्तामध्ये मेंढी पालन करतात. माल खूप चांगला आहे बघा, पिलं खूप छान आहेत. केवढ्याला सांगितले त्यांनी?
आम्ही प- ते चार हजार रुपये दाखवून राहिले, आम्ही पस्तीसशे रुपयाला मागितले.
केवढ्याला मागितले? पस्तीसशे रुपये कानाने मागितले.
पस्तीस. हा.
का अपेक्षा शेवट?
शेवट एक्केचाळीस सांग.
एक्केचाळीसशे, चार हजारची गाडी आहे बुवा. तर चार हजारची गाडी म्हणतायत.
नाही, आमची शेवटची आडी आहे साहेब.
बरोबर, तुम्ही सटाण्यावरून आहेत, मेंढी पालन करतात बंदिस्त मध्ये.
हा, सटाण्यावरून मेंढी पालन करतो बंदिस्तीमध्ये.
बरं, इथून कोकरं खरेदी करायची तर पाळायचे आणि विकायचे.
हा, आम्ही तीन महिने माल ठेवतो.
किती महिने माल ठेवतात? हा,
तीन महिन्याचा माल आम्ही विकतो, मग खायला त्याला गावलून मस्त नऊ दहा हजार पोत विकतो एक नग.
सरासरी खरेदी काय कानाने असते?
आमची खरेदी जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रमाणे, चार साडेचार हजारची खरेदी नाही, त्याच्यावर हा, परवडत नाही बा.
त्याच्यावरती नाही जायचं बुवा, नाही तर परवडत नाही. तर मित्रांनो चार साडेचार हजारची खरेदी राहते, तीन महिने फार्मवर माल ठेवतात आणि साडेआठ नऊ हजार रुपये जसं किंमत राहिली तसे ते माल सोडून जातात मित्रांनो. पिलं खूप छान सिलेक्शन केलेत बघा, अशा पद्धतीचे माल खरेदी करतात आणि ते माल मस्त या ठिकाणी. तर या ठिकाणी पिलांचा शोधा चालू मित्रांनो. पिलं बघा, पिलं खूप छान आहे, शोधा चालू आहे. आपण कुठेपर्यंत मागतायत.
काय करतोय? चार नाही सत्तावीसच्या बाजार. मग
अठ्ठावीस अठ्ठावीस यायचे.
पावणे चार. चांगलं आहे ना, चांगलं आहे ना शेती या. नाही नाही
हा दोन्ही करायचे. येतोय येतोय. हा
नाही नाही.
तर मित्रांनो सौदा झालेला नाही, दादा ते निघून गेलेले आहेत. माल मस्त आहे. केवढ्याला मागितलं शेवट त्यांनी?
तीन साडेतीन पर्यंत होत.
काय अपेक्षा होती आपल्याला? साडेतीन पर्यंत आला तर सोडून दिला असता बा माल.
हा.
मित्रांनो बघा, तीन पर्यंत मागून घेतला होता, साडेतीन पर्यंत आला तर माल सोडून देणार होते. पिलं खूप चांगला आणलेत मित्रांनो, bokad आहेत, क्वालिटीचा माल आणला बघा, माल मस्त आहे ठिकाणी, पिलू चांगले. तर आकतवाड्याच्या दादांनी मित्रांनो बाजाराला सुरुवात जे जोडी घेतले, लहान पिलं घेतलेत बघा. पाण्याला एक माल घेतला मित्रांनो, दुधावरचे बच्चे आहेत, घरी दूध असेल दादा त्यांच्या, दादांनी माल खरेदी केलाय. कुठून आले तुम्ही?
आम्ही आकतवाड्याहून.
आकतवाड्याचे. बरं, ही जी जोडी घेतली पाठ bokad आहेत का दोघं bokad?
पाठ bokad आहेत.
पाठ bokad आहेत.
हो, त्यांनी सांगताना तीन हजार रुपये जोडीचे, बावीसशे रुपये मध्ये.
काय सांगितलं होते सांगताना जोडीचे? केवढ्याला घेतले मग? बावीसशेला जोडी म्हणजे अकराशे रुपये कान माल.
हो, अकराशे रुपये काट.
बरं ठीक आहे, बाजार कसा वाटला तुम्हाला?
बाजार अं, पावसामुळे एवढे खास नाही आहेत यावेळेस.
हा, म्हणजे माल क्वालिटी येत नाही मग.
माल नाही, माल क्वालिटी नाही. हा, माल भरपूर आहे पण क्वालिटी नाही आहे.
हा बरं, रेट कसे वाटले?
रेट ठराविकच आहेत.
ठराविक रेट म्हणजे इतर बाजार आहेत आपल्या आता सटाणा आहे, मालेगाव आहे, त्या बाजारांपेक्षा कसं वाटलं?
हा, त्या बाजारापेक्षा स्वस्त आहे.
चांगला आहे.
हा,
तर मित्रांनो बघा, जोडी घेतलेले, माल चांगला आहे. केवढ्याला जोडी बोलले? बावीसशे रुपयाला जोडी मित्रांनो, अकराशे रुपये. कारण दोघं असे सेपरेट दाखवा ना एकदा मोकळे मोकळे. हा बघा, पिलू खूप छान आहे. पाट आणि bokad, ही पाट आहे, तो bokad दिसतोय मला. चांगला माल घेतला.
जमदरा जमदरा
तर दादांनी व्यवहार करून दिला या ठिकाणी. प्रत्येक बाजारामध्ये दादांचे व्यवहार करून देतात मित्रांनो, दलालीचं काम करतात दादांचे. जर तुम्हाला माल खरेदी करायला प्रॉब्लेम येत असेल तर सरळ दादांना भेटायचं, bokad खरेदी करून देतात. हा bokad खरेदी केलाय दादांनी, घेतलेला आहे. कुठून आले दादा ते?
ते दादा कुठले रे?
कुठं आलंय?
ये इकडे डांग हा पिंपळार जवळ आला.
पिंपळनेर जवळचे. बरं, पिंपळनेर जवळचे दादा ते. हा जो आता bokad तुम्ही खरेदी करून दिलाय, काय कान सांगितलं होतं त्यांनी?
हम्म त्यांनी साडेचार बोलला होता, बत्तीसशेला घेतला रावण्यात.
हा, बत्तीसशेला घेऊन दिलेला आहे.
हो,
तर मित्रांनो साडेचार हजार रुपये सांगायची किंमत होती, पण बार्गेनिंग करून बत्तीसशेला खरेदी करून दिलेला आहे बघा. बरं, तुम्ही जो माल खरेदी करून देतात, नगा मागे काय कमिशन राहतं आपलं?
ते ते त्यांच्या त्यांच्या इच्छाप्रमाणे देतात बस, बाकी दुसरं काही नाही.
ते त्यांनी जेवढे दिलं तेवढे घ्यायचे बा, त्याचे नग राहिले तर. बर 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 बर.
प्रेमाने आपली मेहनत आहे.
तुम्ही दर बाजाराला राहता तिथे?
सारे बाजार करतो, सर्व मार्केट.
बर, तर मित्रांनो दर बाजाराला राहतात दादा ते, त्यांच्या इच्छेने जे काय असेल ते देऊन द्यायचं असं असतं मित्रांनो. पण एक चांगल्या नगामध्ये ते माल खरेदी करून देतात बघा. पिलं चांगले त्या ठिकाणी, माल मस्त घेतलेला. तर दादांनी sakri बाजारातून पिलू घेतलंय, माल मस्त आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
पाच हजार रुपये सांगितले.
तुम्ही केवढ्याला घेतलंय मग?
साडेचार मध्ये.
साडेचार हजारला. मित्रांनो पाच सांगायची किंमत होती, दादांनी बार्गेनिंग करून साडेचारला घेतलंय. bokad मोठा आहे बघा, पिलू मस्त आहे. दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलंय, bokad आहे का बघ, पाट आहे का? तर मित्रांनो पाट आहे, माल मस्त घेतलाय. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती आणि तुम्ही कितीला घेतलंय?
दोन हजार रुपये. बाराशे.
बाराशेला. तर मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, दादांनी बाराशेला खरेदी केलंय.
पिलू चांगला आहे बघा, माल मस्त. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतलाय, माल मस्त आहे, पिलू छान आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
तीन तीन हजार.
त्याने काय सांगितले होते
त्यांनी म्हणजे साडेतीन हजार म्हणायचं.
सुरुवातीला?
हा.
तर मित्रांनो साडेतीन हजार रुपये सांगत होता, दादांनी बार्गेनिंग करून तीन लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri बाजारातून शेळी घेतली मित्रांनो, एक नंबर माल आहे, पिलू मस्त आहे. काय किंमत सांगितलेली होती त्यांनी?
त्यांनी साडेसहा सांगितली, मी पाचला घेऊन टाकली.
साडेसहा सांगितली होती.
हो.
तर मित्रांनो साडेसहा सांगायची होती, दादांनी पाच लाख खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल मस्त घेतला. तर दादांनी sakri बाजारातून कोकरांची जोडी घेतली. पिलं बघा, पिलं खूप छान आहे, एक लहान आहे एक मोठं आहे मित्रांनो. हे बघा, हे लहान आहे, हे मोठं आहे. माल खूप चांगला घेतलाय. हा जो मोठा कोकरू आहे याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेचार हजार.
आणि तुम्ही केवढ्याला घेतला?
मी जोडी घेतली दोघी.
केवढ्याला घेतले?
चार हजारला.
एकाचे साडेचार सांगत होते, तुम्ही चार हजार मध्ये जोडी घेऊन टाकलेले.
जोडी घेतली.
याचे काय सांगत होते?
याचे पंधराशे दोन हजार रुपये सांगत होते.
हा, म्हणजे तुम्हाला आता काय भाव पडला असेल?
मला काय हजार रुपयामध्ये.
हजार रुपयामध्ये पडला असेल, त्याच्यापेक्षा बी कमी गेला असेल.
हो.
तर मित्रांनो चार हजार जोडीचे चार हजार रुपये नगाचे सांगत होते व्यापारी दादा ते, आणि दादांनी चार हजार मध्ये जोडी खरेदी करून आणले. पिलं खूप चांगले घेतलेत बघा, माल मस्त घेतलेला आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. तिकडचा दाखवा, हा बघा पाण्याला एक माल घेतलाय, पिलं मस्त आहे. आता तर मित्रांनो बघा, मागच्या बाजारात सुद्धा आजींनी आपल्याला इंटरव्ह्यू दिला होता. तर खूप छान कोकरू घेतलेले आहे आजींनी, माल मस्त घेतलेला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला तुम्हाला याची?
तीन हजार.
आणि तुम्ही केवढ्याला घेतला?
दोन हजार.
दोन हजारला. तर मित्रांनो तीन हजार रुपये व्यापारी बोलला होता, आजींनी दोन हजारला खरेदी केली. पिलू खूप छान घेतलंय बघा, माल मस्त. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलंय, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेतीन हजार.
साडेतीन हजार. आणि त्यांनी काय सांगितलं, काय किंमत सांगितली?
नाही, त्याला म्हणजे त्यांनी सांगला पाच हजार पर्यंत सांगत होता तो, पण साडेतीन हजार.
साडेतीन मध्ये घेतलेला आहे. तर मित्रांनो साडेतीन ला माल घेतलाय, माल पुरवला बघा, पिलू एक नंबर. तर मित्रांनो दादांनी आठ न खरेदी केलेले आहेत. पिलं बघा, पिलं खूप चांगले आहेत. कुठून येतात तुम्ही? कुठून येत?
उतरा नाही
किती काय कानाने खरेदी केलेले?
या गाडी वाटी येते एवढा
काय कानाने खरेदी केले?
नगाने खरेदी केली बेचाळीसशे.
काय नगाने खरेदी केले? बेचाळीस रुपये नगाने. तर मित्रांनो उतरायचे आणि बेचाळीस रुपये नगाने माल घेतला, आठ न खरेदी केले, माल मस्त. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. बाजार बघा, पूर्णपणे बाजार फुल झालेला आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.